नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, दिशा सालियन हत्या प्रकरण हे 2020 साली देशभरात चर्चेचा विषय ठरले. अभिनेत्री sushantsinghrajput यांच्याशी संबंधित असल्यामुळे या घटनेने अधिकच महत्त्व मिळाले. या प्रकरणामध्ये सत्य काय आहे, हत्या की आत्महत्या, यावर आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमचे मत कमेंटमध्ये जरूर कळवा. दिशाच्या मृत्यूचा तपशील. दिशा सालियन ही sushantsinghrajput यांची माजी मॅनेजर होती. 8 जून 2020 रोजी मुंबईतील मालाड परिसरात एका इमारतीवरून पडल्याने तिचा मृत्यू झाला. पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार ही आत्महत्या असल्याचे सांगण्यात आले. मात्र तिच्या मृत्यूच्या काही दिवसांतच sushantsinghrajput यांचाही संशयास्पद मृत्यू झाला. यामुळे हे प्रकरण अधिक गूढ बनले. पूर्णविराम. हत्या की आत्महत्या? दिशाच्या मृत्यूला हत्या असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला. तिच्या शरीरावर काही संशयास्पद जखमा असल्याचे बोलले गेले. पोलिसांनी मात्र याला आत्महत्या घोषित केले. काही रिपोर्टनुसार दिशाच्या मृत्यूनंतर तिचा मोबाईल अनेक तास ऑन होता, यामुळे कटकारस्थानाचा संशय निर्माण झाला. याशिवाय तिच्या पार्टीत काही प्रसिद्ध व्यक्ती असल्याची चर्चा रंगली होती. sushantsinghrajput प्रकरणाशी संबंध. दिशाच्या मृत्यूनंतर 14 जून 2020 रोजी सुशांतचा मृतदेह त्याच्या घरात आढळला. दोन्ही मृत्यूमध्ये कोणताही संबंध नसल्याचे पोलिसांनी सांगितले, मात्र जनतेने आणि मीडियाने यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. अनेकांनी दिशाच्या मृत्यूचा सुशांतच्या मृत्यूशी संबंध असल्याचे आरोप केले. CBIने या प्रकरणाची चौकशी केली, पण ठोस पुरावे मिळाले नाही. मीडिया ट्रायल आणि अफवा. या प्रकरणामुळे मीडियामध्ये मोठा गदारोळ माजला. दिशाच्या मृत्यूला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न झाला. सोशल मीडियावर दिशाच्या मृत्यूबाबत अनेक अफवा पसरल्या. मात्र तपास यंत्रणांनी हे प्रकरण आत्महत्या असल्याचेच घोषित केले. मित्रांनो, दिशाच्या मृत्यूबद्दल अजूनही अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. ही हत्या होती की आत्महत्या, यावर अजूनही मतभेद आहेत. तुम्हाला काय वाटते, हे प्रकरण पुन्हा तपासले जावे का? कमेंटमध्ये तुमचे मत जरूर कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.